श्रीराम समर्थ. दुसऱ्याचा भोग भोगून संपविला. एकदा अशीच मंडळी बसली असता बरेच वर्षापूर्वी श्री महाराज हल्ल्याळ नावाच्या गावी गेले असता तेथे घडलेल्या हकीकतीस सुरुवात झाली. हल्ल्याळात एके दिवशी भिक्षा मागण्यासाठी ते निघाले. एका घरासमोर जय जय रघुवीर समर्थ करून उभे राहिले. घरातील बाई भिक्षा घालण्यास बाहेर आली. त्यावेळी ती अत्यंत दुःखी दिसली, म्हणून श्री महाराजांनी तिला तिच्या दुःखाचे कारण विचारले. ती म्हणाली, 15 दिवसांपासून माझ्या मुलाला ताप आलेला आहे आणि तो उतरण्याचे काही चिन्ह दिसत नाही, असे बोलून ती रडू लागली. तेव्हा श्री महाराजांनी तिला धीर दिला. स्वतः त्या मुलाजवळ गेले. मुलगा निश्चित पडून राहिला होता. त्याला आईने हाक मारली. तेव्हा त्याने डोळे उघडले आणि अगदी दीनपणे श्री महाराजांच्याकडे पाहिले. लगेच श्री महाराजांनी त्याच्या हातात पाणी दिले व मी माझा ताप तुम्हाला दिला असे म्हणून आपल्या हातावर पाणी सोडण्यास सांगितले. मुलाने त्याप्रमाणे केल्यावर बरे वाटेल, काळजी करू नये असे आईला बोलून श्री महाराज निघून गेले. त्याच दिवशी संध्याकाळी त्यांची व वासुदेव भट यांची गाठ पडली. हे वासुदेव भट आधीपासून त्यांच्या परिचयाचे होते. दुपारी कुठे होता असे त्यांनी विचारता श्री महाराजांनी त्या आजारी मुलाची सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाले, तो मुलगा जगला हे छान झाले. मी काय बोलून चालून गोसावी, पण घेतलेला ताप मला भोगला पाहिजे. तापामध्ये तुम्ही माझी चौकशी करीत जा. हे बोलणे होऊन काही दिवस गेल्यावर त्याची आठवण होऊन भटजी म्हणाले, गोसावी बुवा, त्या मुलाचा घेतलेला ताप तुम्ही केव्हा भोगणार? हे ऐकल्याबरोबर श्री महाराज बोलले, अरे खरेच की, मी अगदी विसरून गेलो होतो. बरे झाले तुम्ही मला आठवण करून दिली. मला एक खोली रिकामी करून द्या. वासुदेव भटजींनी आपल्या घरातली एक खोली त्यांना दिली. श्री महाराज 11 दिवसांपर्यंत त्या खोलीमध्ये निजून होते. दार बंद करून घेतले होते तरी त्यांचे कण्हणे अधूनमधून ऐकू येत होते. 12व्या दिवशी ताप उतरला. ते दार उघडून बाहेर आले. भोग भोगून संपविला, आता पथ्यासाठी मऊ भात करून घाला, मी लवकर स्नान करून येतो असे भटजींना सांगून ते स्नानासाठी निघाले. नुकताच ताप उतरला आहे, लगेच स्नान करणे बरे नाही असे वासुदेव भटजी म्हणत असताना श्री महाराज निघाले व त्यांनी विहिरीमध्ये उडी घेतली. भटजी बिचारे काठावर त्यांची वाट पाहत बसले. अर्धा तास होऊन गेला तरी जेव्हा ते वर येईना तेव्हा ते खास बुडाले असे समजून भटजी रडू लागले आणि ही बातमी गावाच्या पाटलाला सांगावी म्हणून त्यांच्याकडे गेले. काही वेळ गेल्यावर पाटील वगैरे मंडळी विहिरीपाशी आली तर श्री महाराज काठावर बसलेले त्यांना आढळले. सर्वांनाच भारी आश्चर्य वाटून भटजींची तर श्री महाराज सिद्ध पुरुष आहेत याबद्दल खात्रीच झाली. पण या प्रसंगाने त्यांची प्रसिद्धी झाली व फार लोक व फार लोकांची ये-जा सुरू झाली. म्हणून एके दिवशी रात्री कोणास न कळवता ते हल्याळ होऊन नाहीसे झाले. इतकी हकीकत सांगून होते तोच कुरवलीचे दामोदरबुवा वासुदेव भटजींना घेऊन श्री महाराजांच्या समोर हजर झाले. त्यांना पाहून श्री महाराज बोलले, अरे अरे वासुदेव भट, तुम्ही इकडे कुठे? तुम्ही किती थकला. आपल्याला भेटून फार वर्षे झाली नाहीत. मी ज्याचा ताप घेतला होता तो मुलगा बरा आहे ना? हे शब्द ऐकल्याबरोबर भटजींना एकदम खूण पटली. त्यांच्या डोळ्यांना आनंदाने पाणी येऊ लागले. घडले होते असे की दामोदर बुवा कर्नाटकामध्ये संचार करीत असता हल्ल्याळला गेले होते. आपल्या कीर्तनात त्यांनी श्री महाराजांचे चरित्र वर्णन केले. ते ऐकून वासुदेव भटजींच्या मनात श्री महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचा अनुग्रह घ्यावा असे आले. म्हणून ते बुवांच्या बरोबर गोंदावल्यास येण्यास निघाले. परंतु आपल्या घरी पूर्वी राहिलेले हे तेच ही कल्पना त्यांना नव्हती. हल्ल्याळहून ते त्यावेळी एकाएकी नाहीसे झाल्यानंतर भटजींच्या जीवाला चटका लागला होता खरा, पण हे कोण व कोठले याची काहीच माहिती नसल्याने ते नाईलाजाने स्वस्थ राहिले होते. आपल्या घरी तेव्हा राहिलेले सिद्धपुरुष ते हेच अशी ओळख पटल्यानंतर भटजींनी एकदम साष्टांग नमस्कार घातला. अलिबाग येथील सदुभाऊ लेले यांची हकीकत मागे आलीच आहे. त्यानंतर काही वर्षांनी ते एकदा पुण्यास आले असता त्या सुमारास वाईला भाऊशास्त्री लेले यांनी कोटिलिंगार्चन आरंभिले. ते पाहण्यासाठी ते वाईस गेले. तेथे 4 दिवस राहिल्यानंतर देशपांडे यांच्याकडून त्यांना श्री महाराजांच्याबद्दल कळले. आपण इतके लांब आलोच आहोत तर गोंदावले येथून काही फार दूर नाही, तेव्हा या साधूचं दर्शन घेऊन परत जावे असा विचार करून ते गोंदवलेस जाण्यासाठी निघाले. काही वर्षांपूर्वी आपल्या घरी राहून गेलेले साधू तेच हे आहेत अशी मुळीच कल्पना नसल्यामुळे श्री महाराज कसे असतील हा विचार करीत करीतच सदुभाऊ गोंदावल्यास आले. ती सकाळी 10 वाजण्याची वेळ होती. इकडे श्री महाराज धाकट्या राम मंदिरात बोलत बसले होते. बोलता बोलता सहज गोष्टी निघाल्या आणि श्री महाराजांनी पूर्वी आपण अलिबाग पनवेलला गेलो असता काय घडले ते सांगितले. ती हकीकत सांगून संपते न संपते तो सदुभाऊ बाहेर येऊन पोहोचले. श्री महाराज तसेच उठले आणि पुढे होऊन म्हणाले, अरे अरे सदुभाऊ, तुम्ही इकडे कुठे? प्रथम सदुभाऊंना आश्चर्य वाटले, पण श्री महाराज जेव्हा म्हणाले, मी दिलेला शाळीग्राम अजून आहे ना, तेव्हा त्यांना ओळख पटली आणि त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराज म्हणाले, मी आता सांगितलेल्या गोष्टी खऱ्या की खोट्या हे सदुभाऊंना विचारून घ्या.
श्री राम मंदिराची स्थापना. पंढरपूरचा रस्ता गोंदावल्यावरून असल्याने अनेक साधू, संन्यासी, बैरागी लोक येता जाता वाटेत गोंदवल्यास मुक्काम करीत. मध्यम स्थितीतील संसारी लोक बहुसंख्येने येऊ लागण्याच्या अगोदरपासूनच कितीतरी साधू संत, त्यागी, बैरागी, बाबाजी लोक गोंदावल्यास येऊन जात. भिक्षेची व पाण्याची सोय येथे चांगली होत असे. हे लोक मुक्काम करीत असत. त्यांच्याशिवाय पंढरीला जाणारे पुष्कळ वारकरीसुद्धा गोंदावल्यास एक रात्र राहून पुढे जात. या सर्व लोकांचा परामर्श श्री महाराज घेत असत. हे लोक अर्थात गावच्या मारुती मंदिरामध्ये वस्तीला राहत. पण श्री महाराज गोंदावल्यास स्थिर राहू लागल्यावर प्रपंची लोक आपली बायका माणसे घेऊन त्यांच्या दर्शनाला आणि गोंदावल्यास राहण्यासाठी येऊ लागले. तेव्हा श्री महाराजांच्या घरातील जागा अपुरी पडू लागली. शिवाय तेथे राहण्यासाठी येणाऱ्या प्रापंचिक लोकांना आणि सेवेसाठी म्हणून राहणाऱ्या नेहमीच्या लोकांना उपासनेचे केंद्र आवश्यक होते. अगदी बाळपणापासून श्री महाराजांचा श्रीरामरायावर अद्भुत अनुराग होता. श्रीरामचंद्राच्या चरणी त्यांची वृत्ती इतकी तन्मय झालेली होती की जगतामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट श्रीरामचंद्रांच्या इच्छेनेच घडते असे अक्षरशः रात्रंदिवस ते घोकीत असे. अमुक गोष्ट मी केली या वाक्याने श्री महाराजांनी आपली जीभ कधीही विटाळली नाही. कोणी काही विचारले असता राम काय करील ते खरे किंवा रामाच्या इच्छेने जे घडेल ते खरे हेच त्यांचे शेवटचे आणि सुरुवातीचे सांगणे असे. अशा रीतीचे योग्य आत्मनिवेदन लोकांना सोपे जाण्यासाठी आपल्या घराच्या समोरच्या भागामध्येच त्यांनी रामासाठी प्रशस्त मंदिर बांधण्यास प्रारंभ केला. मंदिर बांधण्याच्या कामी गावातलेच गवंडी, सुतार श्री महाराजांनी योजले. मंदिराचा नकाशा त्यांनी स्वतःच तयार केला. प्रत्यक्ष काम करणाऱ्या गवंडी सुतारांपासून तो दर्शनास येणाऱ्या कोणाही सामान्य माणसापर्यंत प्रत्येकजण त्यामध्ये आपली अक्कल चालवून फरक सुचवीत असे. श्री महाराज देखील प्रत्येकाच्या सूचनेला मान डोलवीत. प्रत्यक्ष बांधण्याच्या वेळेस मात्र आपल्याला पाहिजे तसे करवून घेत. त्यांच्याजवळ साठलेले द्रव्य मुळीच नव्हते आणि त्यांनी कधीही कोणाजवळ पैशासाठी याचना केली नाही. परंतु रोज दर्शनाला येणारे लोक आपण होऊन त्यांच्यासमोर जे द्रव्य ठेवीत त्याच्यावर सर्व व्यवहार चाले. एकदा असा प्रसंग आला की गुरुवारचा दिवस उजाडला. कामावरच्या माणसांना 8 दिवसांची मजुरी द्यावयाची होती. दगड, माती, चुना संपला आणि श्री महाराजांनी आदले दिवशी सर्व गावकऱ्यांना जेवण घातल्यामुळे त्यांच्यापाशी एकही पैसा शिल्लक नव्हता.
सर्व कामकरी मजुरीसाठी श्री महाराजांच्या खोलीसमोर जमा झाले. श्री महाराजांनी आपली कफनी झाडून दाखविली आणि बोलले, अरे गोसाव्याजवळ पैसे कुठले आले? मला कोणी देईल तेव्हा मी तुम्हाला देणार ना. तो बाजारचा दिवस होता. मजुरांना त्या दिवशी पैशाची तर जरूर होती. श्री महाराज त्यांना बोलले, आताची भाकरी मीच तुम्हाला देतो, ती खाऊन तुम्ही सर्वजण इथे नामस्मरण करीत बसा. पाहू राम काय करतो. त्याप्रमाणे सर्व मजुरांना खायला घालून नाम घेत बसवले. 3:30 वाजण्याच्या सुमारास म्हसवडचे बापूसाहेब माने श्री महाराजांच्या दर्शनास आले. त्यांनी त्यावर्षी ऊसाचे पीक काढले होते आणि ऊस विकून जो फायदा होईल त्यापैकी 100ला 5 रुपये श्री महाराजांना अर्पण करायचे त्यांनी आपल्या मनाशीच ठरवले होते. बापूसाहेबांनी नमस्कार करून 101 रुपये श्री महाराजांच्या पुढे ठेवले आणि प्रसाद घेऊन ते निघून गेले. ते गेल्यावर लगेच श्री महाराजांनी मजुरांना त्यांची मजुरी देऊन टाकली आणि दगड, माती, चुना इत्यादी सामान आणण्यासाठी त्यांच्या मुकादमाजवळ पैसे दिले. वरील प्रसंग होऊन गेल्यावर श्री महाराज बोलले, रामरायाने आपली लाज राखली, पण मंदिर जर त्याच्यासाठीच होणार आहे तर त्याची काळजी त्याला असलीच पाहिजे. मग आपण तळमळ कशाला करा? मंदिर बांधण्यास प्रारंभ केला खरा, पण मूर्तीच्या विषयी काहीच खटपट दिसेना. म्हणून लोक त्यांना मूर्तीच्याबद्दल विचारित. तेव्हा स्वारी उत्तर देई, आपण ज्याचे मंदिर बांधित आहोत तो आपण होऊनच येईल. इकडे गोंदावल्यास मंदिर बांधण्याचे काम चालू असता तडवळे या गावी निराळाच प्रकार घडला. त्या गावचे कुलकर्णी मोठे श्रीमंत असून भाविक होते. त्यांच्या मनात रामाचे मंदिर बांधावे असे येऊन त्यांनी त्यासाठी पुष्कळ पैसा साठवला होता. तसेच त्यांनी राम, लक्ष्मण व सीता असे 3 मूर्ती करवून आपल्या घरी आणून ठेवल्या होत्या. बराच पैसा जमल्यावर कुलकर्ण्यांनी मोठा व सुरेख वाडा बांधला, परंतु दुर्दैवाने एके दिवशी त्याला आग लागून वाडा सगळा भस्मसात झाला. आगीमध्ये मूर्तींना पण थोडीशी झळ लागली. काही दिवस गेल्यावर त्या कुलकर्ण्यांना लागोपाठ 3 दिवस स्वप्नामध्ये त्यांनी करवून आणलेली रामाची मूर्ती येई आणि त्यांना सांगे, मला तू इथे किती दिवस असे कोंडून ठेवणार? मला गोंदवल्यास ब्रह्मचैतन्यांच्याकडे नेऊन दे. याच सुमारास त्यांना कळले की गोंदवल्यास श्री महाराज मंदिर बांधत आहेत, म्हणून त्यांनी आपण होऊन तिन्ही मूर्ती श्री महाराजांना आणून दिल्या. ज्या दिवशी मूर्ती आल्या त्या दिवशी रविवार होता. सकाळी उठल्याबरोबर श्री महाराज म्हणाले, आज कोणीतरी मोठे पाहुणे आपल्या घरी येणार आहेत असे मला वाटते, म्हणून आज आपण सगळेजण उपवास करून भजन आणि नामस्मरण करू.
त्यांच्या सांगण्याप्रमाणे सर्वांनी स्नाने आटोपून घेतली. फराळासाठी दाण्याची उसळ उकडलेल्या रताळ्याच्या फोडी केल्या होत्या. श्री महाराजांनी स्वतः आपल्या हाताने कामावर आलेल्या मजुरांसकट सर्व लोकांना फराळाचे दिले. आपण मात्र नैवेद्याचे वाटीभर दूध तेवढे घेतले. दुपारी 1 वाजता श्री महाराज भजनाला उभे राहिले. 2 तास सुंदर भजन झाल्यावर 2 माणसांना त्यांनी रस्त्यावर जाऊन बसण्यास सांगितले. हेतू असा की कोणी येताना दिसल्यास त्यांनी घरात येऊन श्री महाराजांना वर्दी द्यावी. संध्याकाळी 4 वाजता 2 गाड्या येताना दिसल्या. त्यांची विचारपूस करता ते तडवळचे कुलकर्णी असून श्री महाराजांना देण्यासाठी मूर्ती घेऊन आले आहेत असे कळले. ही बातमी श्री महाराजांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा लगेच जय जय श्रीराम घोष करीत ते सर्व मंडळींसह श्रीरामरायाला सामोरे गेले. श्री महाराजांनी स्वतः मूर्तीवरून भाकरी उबाळून टाकली आणि मोठ्या प्रेमाने भजन करीत सर्व मंडळी घरी आली. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. दुसऱ्या दिवशी त्यांनी उपवासाचे पारणे केले आणि कुलकर्ण्यांना निरोप दिला. पुढे श्री महाराजांनी एका चांगल्या कारागिराकडून तिन्ही मूर्तींना उजाळा दिला. त्यांचे जळकेपण पुष्कळ कमी करून घेतले. शके 1813 म्हणजे सन 1891 मध्ये मंदिर बांधून तयार झाले. बापूसाहेब माने यांनी सिंहासन बांधवले. श्री महाराजांनी म्हासुर्णेकर शास्त्रीबुवांच्या संमतीने मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त ठरवला. समारंभाच्या आमंत्रणाची निरनिराळ्या गावी पत्रे गेली. स्थापनेच्या 7 दिवस अगोदर श्री महाराजांनी स्वतः देवापुढे नारळ ठेवून भजन व अखंड नामस्मरण यांच्या सप्ताहाला प्रारंभ केला. कामावर येणाऱ्या लोकांनाच नव्हे तर सबंध गावच्या लोकांना जेवण्यासाठी 8 दिवस मुक्तदार ठेवले. रोज भजन, नामस्मरण, कीर्तन, पुराण आणि भोजन यांची गर्दी उडून गेली. शेवटी स्थापनेचा दिवस उगवला. त्या साऱ्या दिवसभर गोंदावले गाव आनंदाने नुसते गजबजून गेले होते. मंदिरामध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अत्यंत समारंभाने झाली. त्या प्रित्यर्थ श्री महाराजांनी पाण्यासारखा पैसा खर्च केला. काशी, प्रयाग, अयोध्या, पुणे, वाई, सातारा, कराडा, हुबळी, धारवाड इथं इतक्या ठिकाणहून मोठमोठे विद्वान पंडित व वैदिक ब्राह्मण समारंभासाठी मुद्दाम आले होते. शिवाय श्री महाराजांचे अनेक गावचे अनेक ऋणानुबंधी आले होते.
इतकेच नव्हे तर आसपासच्या गावांमधले त्यांच्या कुटुंबाला पूर्वीपासून ओळखणारे सर्व लोक त्या दिवशी गोंदवल्यास आले होते. तो दिवस श्रीरामरायाच्या प्राणप्रतिष्ठेचा खरा. एवढ्या मोठ्या जनसमुदायात सर्व लोकांच्या चित्ताचे केंद्र आकर्षण कोठे असेल तर ते श्री महाराज होते. 8 दिवस त्यांच्या भोवती सदोदित माणसांचा गराडा पडलेला असे. पुरुष असो, स्त्री असो, लहान असो, म्हातारा असो, गरीब असो, श्रीमंत असो, विद्वान असो, अडाणी असो, प्रत्येकाला त्यांच्याबरोबर असावे असे वाटे. ते प्रत्येकाशी अत्यंत प्रेमळपणाने वागून आपल्याकडे आलेल्या मंडळींचे ईश्वर प्राप्तीकडे कसे लक्ष लागेल इकडे लक्ष ठेवून सर्व हालचाली करीत होते. इतर वेळी तर ते सुरेख दिसतच, परंतु स्थापनेच्या दिवशी तर त्यांचे तेज अगदी ओसंडून वाहत होते. कपाळाला मोठे केशरी गंध, गळ्यामध्ये नवी तुळशीची माळा, अंगामध्ये नवी जरीची भगवी कफनी आणि पायामध्ये नव्या खडावा घातलेले असे श्री महाराज सिंहासनावर आरूढ झालेल्या श्री रामरायाला डोळे भरून पाहण्यासाठी आपल्या आईने यावे म्हणून तिला बोलवण्यास जेव्हा स्वतः गेले त्यावेळी त्यांची ती आनंदमय मनोहर मूर्ती पाहून वात्सल्य प्रेमाने आईच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि तिने त्यांच्यावरून मीठ मोहऱ्या ओवाळून टाकल्या. श्रीरामरायाला स्नान घालण्यासाठी पवित्र नद्यांचे व समुद्राचे पाणी आणले होते. आमंत्रणाने आलेल्या प्रत्येकाला श्री महाराजांनी काही ना काहीतरी दिले. प्रत्येक विद्वान पंडिताला एक एक रेशमी वस्त्र, एक एक होन दिला. प्रत्येक ऋणानुबंधीला एक एक उपरणे दिले. मंदिर बांधणाऱ्या प्रत्येक कामगाराला एक एक धोतर, एक एक मुंडासे दिले. 5 रुपये दिले. समारंभास आलेल्या प्रत्येक सुवासिनीची खणा नारळांनी ओटी भरली. अन्नदानाला तर मुळी सीमाच नव्हती. शेवटच्या दिवशी साऱ्या दिवसभर लोकांच्या पंक्तीवर पंक्ती उठत होत्या. त्या एका दिवशी जवळजवळ 10,000 लोक जेवून तृप्त झाले. वनवासाहून आल्यावर राज्याभिषेक झाला त्यावेळी श्रीरामरायाने जसा पोशाख केला असावा तसा त्या दिवशी रात्री त्याला घातला. सुमारे 9 वाजून गेल्यावर श्री महाराज त्याच्यासमोर भजनाला उभे राहिले. छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा, नांदतसे माझा माय बाप, या अभंगाने भजनास सुरुवात झाली. आधीच दिवसभर वातावरण श्रीरामनामाने भरून गेले होते. त्यात श्री महाराज स्वतः भजनाला उभे राहिले. तेव्हा अगदी सुरुवातीपासूनच भजनाला रंग चढून सर्वांच्या मनोवृत्ती तन्मय झाले. 3 तास गोड भजन झाल्यावर श्री महाराजांनी श्रीरामरायाच्या मुखाकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, हे 2 चरण म्हटले.
इतक्यात त्यांच्या ओंजळीमध्ये श्रीरामरायाच्या गळ्यामधली सुंदर गुलाबाची फुले येऊन पडली. श्री महाराजांनी साष्टांग नमस्कार घातला आणि ती फुले प्रसाद म्हणून सर्वांना वाटून दिली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जानकी जीवन स्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.